Kala Darpan News.
मटक्याच्या पैशाच्या वसुलीसाठी एका व्यक्तीला दिवसभर डांबून ठेवले. हुपरीमध्ये वरवर बंद दिसणारा मटका, त्याची वसुली मात्र सर्रास राजरोसपणे सुरू सुरू आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे नूतन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी आपला पदभार स्वीकारल्यानंतर पहिली कारवाई जिल्ह्यातील सर्व अवैध धंद्यांवर केली. त्या आदेशाची जिल्ह्यात अंमलबजावणी सुरू झाली असताना जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यातील तमाम ठाणेदारांना सर्व प्रकारचे अवैध धंदे तात्काळ पूर्णतः बंद करण्याचे फरमान सोडले आहे. मटका जुगार, अवैध दारू, अवैध प्रवासी वाहतूक, प्रतिबंधित गुटखा, अवैध सावकरी क्रिकेट सट्टा, जनावरांची वाहतूक, जीवनावश्यक वस्तूंची तस्करी, भेसळ गांजा, अफू, चरस यासारख्या अंमली पदार्थांची तस्करी आदी सर्व अवैध धंदे तातडीने बंद करण्याचा आदेश या बैठकीत देण्यात आले होते. मात्र हुपरी परिसरामध्ये आकड्याच्या पैशाच्या वसुलीसाठी एका व्यक्तीला उचलून घेऊन जाऊन पैसे देण्यासाठी दिवसभर कोंडून ठेवले होते. सदर व्यक्तीला आठ दिवसात पैसे न दिल्यास तुझ्या घरामध्ये येऊन रक्कम वसूल करण्यात येईल अशी धमकी देण्यात आली होती देण्यात आली आहे. या वसुलीसाठी गावातलेच काही फंटर नेमण्यात आले आहेत. ते दररोज त्या व्यक्तीच्या दारात जाऊन ठिय्या मारून बसत आहेत. जिल्ह्यामध्ये मटका बंद असतानाही मटक्याची वसुली मात्र राजरोसपणे चालू आहे. यावर वरवर दिसणारा मटका मागच्या दाराने ऑनलाईन चालू असल्याचं बोललं जात आहे. यातील पुढील भाग पाहूया शुक्रवारी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.